दिवाणी न्यायालयात राष्ट्रीय महालोक अदालतीत 53 प्रकरणे निकाली, सुमारे 17.47 लाखाचा दंड वसूल. देवणी न्यायालयात दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण यांच्या निर्देशानुसार लातूर जिल्हा सत्र न्यायालय व जिल्ह्यातील सर्व तालुका न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आले होते. तर देवणी तालुका दिवाणी व फौजदारी न्यायालयातही या राष्ट्रीय लोक अदालतीचं नियोजन करण्यात आले होते. या महालोक अदालतीत एकूण 733 प्रकरणांपैकी 53 प्रकरणे यशस्वीरित्या निकाली काढण्यात आली. या माध्यमातून एकूण 17,47,163 रुपये दंडाची वसुली करण्यात आली. वादपूर्व प्रकरणांमध्ये बँकांचे 281 प्रकरणे होती. त्यापैकी 24 प्रकरणे एकमेकाच्या संमतीने निकाली काढण्यात आली. स्टेट बँक ऑफ इंडिया, महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा बोरुळ व इंडियन बँक शाखा जवळका इत्यादी बँकेतील ग्राहकांनी या महालोक अदालतीत आपले प्रकरणे नोंदणी केलं होतं. तर विद्युत वितरण कंपनीची 43 प्रकरणे अशा एकूण 324 वादपूर्व प्रकरणांपैकी 24 प्रकरणे निकाली लागून 14,03,000 रुपये दंड वसूल झाला. प्रलंबित प्रकरणांमध्ये दिवाणी 240, फौजदारी 169 अशी एकूण 409 प्रकरणे होती. त्यापैकी दिवाणी 19 व फौजदारी 10 प्रकरणे निकाली निघाली. दिवाणी प्रकरणातून 59,300 रुपये तर फौजदारी प्रकरणातून 2,84,863 रुपये दंड वसूल करण्यात आला. या महालोक अदालतीचं अध्यक्षस्थान दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश श्री श. अ. सुरजुसे यांनी भूषवलं, तर पॅनल सदस्य म्हणून श्री के. टी. कांबळे यांच्यासह विधिज्ञ, न्यायालयीन कर्मचारी व संबंधित अधिकारी उपस्थित होते. लोक अदालतीमुळे नागरिकांना जलद व सुलभ न्याय मिळण्याची प्रक्रिया व्यक्त करण्यात आली. Vistar News Maharashtra साठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत राहा. धन्यवाद.